नासिक कन्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या गोंडस मुलींसाठी बघूया आज आपण चारशे चाळीसहून अधिक युनिक नावे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा पहिले नाव आहे यशस्त्री यशोदा यशिला यामिनी योशिता योगिनी योगिता योजना योगिशा यशोदा यामिरा यमुना भक्तिजा भाविनी भाविका भविषा भविषा भार्गवी भानवी भासवी भारवी भविष्या भानुजा भानुश्री भामिनी भावना भास्वती, भुवना भूषणा भैरवी भूमिका भव्यश्री ಭಾ ಭಾರತಿ ಭೂಮಿಜಾ ಭಾಗ್ಯಶ್ರೀ ಭಾಗ್ಯವಿ ಭವ್ಯ ವೇದಿಕಾ ವೇದ ವೇದಿಶಾ ವೈದೇಹ ವೈಭವಿ ವೃಷಾಲಿ ವೈಷ್ಣವೀ ವಿಭೂತಿ ವಿವಿಕ್ಷಾ ವಿನಿಲಾ ವನಿ ವಾರುಣೀ ವಿಕಿಷಾ ವಲ್ರಿ वंदिता वंदना विविका विहंगी विभूषा विवेका विरजा वीरता विजेता वियोनी वरुणा विरांशी विशाखा विशाली वनिषा वर्षिता वर्षाली वामिका वर्निता विजया वामाक्षी वर्निशा विमला विमल विस्मिता वी वत्सला वसुदा वासंती विनुजा वनजा वनश्री वरदा वसुश्री वासवी विमुक्ता वेदांगी वैखरी व्योमिका उशाली उर्षिता उर्मिका उर्जिका उर्जिता उमिका उमाली उदिता उर्वशी उत्तरा उन्नती उदया उषाश्री उर्विजा उर्वीन उत्सवी उलुपी उशान्वी उत्कर्षा उदिती उर्मिला तनिष्का तनिषा तन्मयी तन्विका तनुजा तनुश्री तर्पिता तपस्या तर्पणा तरुषी तारुणी तरला तरुजा तितिक्षा तीर्थाली त्रिपर्णा त्रिशाली त्रिवेणी त्रिशला तुलसी तुलिका तेजश्री तेजस्वी तेजांगी तोषिता तर्पनी तर्शिता विशाली तनिशी तमस्वी तन्वेशा तन्विता तन्विजा तितली प्रतिका प्रगती प्रणिधी प्रतिभा प्रसन्ना प्रशंसा प्रतिज्ञा प्रतिची प्रतिमा प्रेमला प्रमिला प्रतिष्ठा प्रशमी ओमजा ओमिशा ओजल, ओमल ओजस्वी नित्यश्री नित्याली नित्यमा निवांशी निशिका नितिशा, नित्यशा निखिता निधिका निलाक्षी निखिला नलिनी निकिता निमिषा नंदिनी नंदिता निहिता निर्मिती निलजा निरजा निक्षिता नक्षिता निहिरा निरूपा निर्मयी नैना निश्चिता मिहिका मिशिता मल्लिका मिहिरा मितांशी मिताक्षी मिराया मिनल मिथिला मैथिली मीनाक्षी मोसमी मधुजा मैत्रेयी मनविता मनस्वी मानसी मोहिनी मलिष्का मृदुला मृण्मयी मृणाल म्रुनाल। मृणाली मिताक्षी मानसी मधुरा लतिका लतिशा लावण्या लक्षिका लहरा ललित लेनिशा लाघवी लालन कायरा कामना कियारा कंशिका कविश्री कौशिकी कृतिका कार्तिका काजल कशिश कारुण्या जान्हवी जागृती जिगीषा जियाना जियांशी जयंती जोशिता जलजा ईशिका ईशिता ईशानी हंसिता हर्षिता हिमानी हेमांगी हिनल हेतल गर्विता गरिमा गिरिजा गौतमी गौरवी दक्षिता धर्मिता ध्रुविका ध्रुवजा धियांशी चैताली चेतना आहना आयुषी आराध्या आरोही आदिती अंशुला ಅಂಶಿ ಅನುಷ್ಕಾ ಅಂಶಾಲಿ ಅನ್ವಿ ಅಂಜುಷಾ ಅಂಕಿತ ಅನುಶ್ರೀ ಆಕಾಂಕ್ಷಾ ಅನಿಷ್ಕಾ ಅಮೃತಾ ಆರ್ಜೀ ಅಭಿರಿ ಅಪೇಕ್ಷಾ ಅಚಲ ಆನಂದಿ ಅಮಲಾ ಅನ್ವೇಷಾ ಆದಿತ್ರೀ ಅಶ್ವಿ ಅಸ್ಮಿನ್ ಶಿವಾನ ಶಿವಂಗೀ ಶಿವಾ शिविका शिवाज्ञा शिवजा शिवन्या शिशिरा शिरीना शिवांशी शिरजा शिल्पिका शिवेच्छा शीतल शिवश्री शानवी शामल, शारिका शारदा शालिनी शायशा शलाका शरण्या शमिता शांभवी ಶರ್ವರಿ ಶರ್ಮಿನ್ನ ಶರ್ಮಿಲಾ ಶಾಮಂತ ಶ್ರೀನಿಶಾ ಶ್ರೀನಿಧಿ ಶ್ರೀಜಯಾ ಶ್ರೀನಿಕಾ ಶ್ರೀವಲ್ ಶ್ರೂತೀ ಶ್ರುತಿಕಾ ಶ್ರೀಮಾ ಶ್ರೀದಾ ಶ್ರೀನಿ ಶ್ರೀಕರಿ ಸಂಶ್ರಿಂತ ಸಂಚ ಸಂಚ ಸಂಜನಾ ಸಂಜಿ ಸಂವಿಕಾ ಸಂಜಾಲಿ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಂಘವಿ ಸಂಚನ ಸಂಚಯಾ ಸಿಂಚನ ಸಾನಿಕಾ ಸಾನಿ ಸಾಯನ ಸಂಘರ್ಷ ಸಂಗೀತ ಸಂಯುಕ್ತಾ ಸಂಜುಶ್ರೀ ಸಾಧನ ಸಾಚಿಕಾ ಸಾರಿಕ ಸಂಪದ ಸ್ವಾನಂದಿ ಸ್ವರೂಪ ಸ್ವರ್ಣಿಮಾ ಸ್ವಪ್ನಾಲಿ ಸ್ವಪ್ನಜಾ ಸ್ವನಿಕಾ ಸ್ವರದಾ ಸ್ವರೀ ಸರಿ ಸರೋಜ ಸಾರೀಷಾ ಸಮೀಯಾ ಸರ್ಲ ಸಾಜೇರಿ ಸೈಲಿ ಸಂಥಿ ಸರ್ವಿಕಾ ಸರ್ವೇಷಾ ಸಮೀರಾ ಸಮಿತಿ ಸಸ್ವಿಕಾ ಸ್ನೇಹಲ ಸಮೀಕ್ಷಾ ಶರ್ಮಿಷ್ಠಾ ಸವಿತಾ ಸಲಿಲಾ ಸಾಧಿಕಾ ಸಾರಂಗೀ ಸುಕೀರ್ತಿ ಸುಗಂಧಾ ಸುನೀತಿ ಸುಪ್ರಿಯಾ ಸುರಿ ರುಜುತಾ ಋತುಜಾ ರುತಾಲಿ ಋತ್ವಿಕಾ ಋತ್ವಜಾ ಋತಾಂಶೀ ರಂಜಿತಾ ರಂಜನಾ ರಚಿತಾ ರವಿತಾ ರವಿಜಾ ರವೀನಾ ರಮಿತಾ ರಮೋಲಾ ರಶ್ಮಿನ್ ರಶ್ಮಿತಾ ರಾಗಿ ರಾಜೀ ರಾಜಶ್ರೀ ರಾಧಿಕಾ ಋತವಾ ऋतुजा रुजुता रुचिरा रुचिका रूपश्री रेणुका रेनुश्री रोहिता रियांशी रश्विता रोहिणी रिधिका ऋषम रशिला रसिका रिशिता रक्षिता राघवी रोशनी रुहिका प्रियांशी प्रदीप्ता प्रज्वला प्रथमा प्राजक्ता प्रजिषा प्रमिता प्रत्युषा प्रणिता प्रणाली आजची तीन अक्षरे नावे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक करा आणि माझा नासिक कन्या हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका